Kolhapur आतून एक breaking news येते. आईच्या मृत्यूनंतर नैराश्यात जाऊन बहीण भावानं आत्महत्या केली आहे. Kolhapur आतील राजाराम तलावात उडी घेत दोघांनी देखील आपलं जीवन संपवलंय. आत्महत्यापूर्वी भावंडांनी लाखो रुपये दान केलेत. आदिवासी वाडे, सामाजिक संस्थांना यावेळेस त्यांनी लाखोंची मदत केली आहे. तर आईच्या मृत्यूनंतर या दोन्ही बहीण भावांनी आत्महत्या केल्याचं कळतंय. Kolhapur आतील राजाराम तलावात उडी घेऊन या दोघांनी आपलं जीवन संपवलंय. आत्महत्येपूर्वी भावंडांनी लाखो रुपयांचं दान केलं आणि त्यानंतर आत्महत्या केली आहे.
Kolhapuraत सुद्धा बऱ्याच लोकांना त्यांनी मदत केलेली आहे, परंतु ते कधी पिक्चरमध्ये किंवा कधी उजेडात आलं नाही. तसंच आता पंचगंगा घाटामध्ये वरती त्यांनी मागल्या वेळी आपल्या आईच्या स्मरणात तिथे शेणी भिजतात वगैरे म्हणून त्यांच्यासाठी सुद्धा ताडपदरी ताडपदऱ्या किंवा तिथे क ऑफिसमध्ये गळती लागतो म्हणून कौला बदलून देण्यासाठी, परत फिल्टर पाणी पिण्यासाठी आणि तिथल्या लोकांसाठी सुद्धा एक रेनकोट द्यायचं पण त्यांच्या डोक्यात होतं. अशा पद्धतीने त्यांनी बऱ्याच समाजकार्यामध्ये त्यांनी हे केलेलं आहे. म्हणजे कधी न्यूनगंडता न बाळगता किंवा आपल्याला बाबा वाहवा मिळावी ह्या गोष्टीचे न ते हे करता स्वतः असे करत होते ह्या गोष्टी सगळ्या.
आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी आहेत आपल्यासोबत. विशाल, आपण पाहतोय खरं तर अतिशय दुःखद अशी घटना म्हणावी लागेल, कारण आईच्या मृत्यूनंतर या दोन्ही बहीण भावांनी स्वतः देखील आत्महत्या केली आहे.
नक्कीच वर्षा, Kolhapuraत पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिना दिवशीच दोन बहीण भावांना आत्महत्या केली आणि ही आत्महत्या जी होती ती आईच्या विरहानंतर आत्महत्या केल्याचं सध्या सांगण्यात येते. मात्र याचं खरं कारण जे आहे ते अद्याप समोर आलेलं नाही. मात्र दोनच महिन्यांपूर्वी चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी या दोन्ही भावंडांची आईचं निधन झालेलं होतं. त्या निधनानंतर हे दोघेही निराशेत असल्याचं सांगण्यात येते. त्यांचे जे नातेवाईक आहेत जे अमोल निरगुंडे यांच्याकडून ही जी माहिती द्यायची ती माहिती देण्यात येते. राजाराम पोलीस राजाराम पोलीस हे या संपूर्ण घटनेचा तपास जो आहे तो तपास करतायत. राजाराम तलाव या ठिकाणी या दोन्ही भावंडांनी आत्महत्या केली. भाग्यश्री कुलकर्णी आणि भूषण कुलकर्णी अशी या दोन्ही या भावंडांची नाव आहेत. खरं तर हे दोन्ही भावंड जे आहेत ते वयस्कर आहेत. एक जे आहे ते भूषण कुलकर्णी जे आहेत ते रिटायर्ड रिटायर्ड ऑफिसर आहेत. त्याचबरोबर ज्या भाग्यश्री कुलकर्णी ज्या आहेत त्या सुद्धा उच्च शिक्षित होत्या, अनेक पदव्या त्यांच्याकडे होत्या. या दोन्ही भावंडांनी मृत्यूपूर्वी लाखो रुपयांचं दान केल्याचं एक सध्या माहिती समोर आलेली आहे. सोलापूर असेल, नागपूर, पुणे यासारख्या भागांमध्ये जी सामाजिक संस्था आहेत त्या संस्थांना मदत केलेली आहे. त्याचबरोबर आदिवासी पाड्यांमधल्या शाळांना त्यांच्या बांधकाम दुरुस्तीसाठी मदत देखील करण्यात आलेली आहे. आणि आणखी एक महत्वाची म्हणजे सातारा इथल्या एका संस्कृत शाळेला सुद्धा त्यांनी मदत केल्याचं सध्या समोर आलेलं आहे. त्यांच्या ज्या ना-, त्यांचे जे नातेवाईक आहेत अमोल नुरगे, निरगुंडे यांनी ही संपूर्ण माहिती दिल्यानंतर त्यांच्या या समाजसेवेचा जो समाजसेवेची जी माहिती आहे ती माहिती समोर आली. त्यामुळं कोल्हापुरातल्या या दोन बहीण भावंडांनी स्वातंत्र्य दिना दिवशी आणि अगदी रक्षाबंधनाच्या पूर्वी ही आत्महत्या केल्यानंतर ही संपूर्ण समाजकार्य जे आहे ते सध्या कोल्हापूरकरांसमोर समोर आलंय. वर्षा.
निश्चितच विशाल, त्यामुळे या घटनेनंतर देखील कोल्हापुरात सध्या हळहळ व्यक्त केली जात असल्याचं चित्र आहे. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.